रामदूत श्री हनुमान संकटमोचन जयंती निमित्त शहरातील अशोक चौक सत्तर फूट साईबाबा चौक मस्तान हॉटेल परिसरात आकर्षक आणि लक्षवेधी मिरवणूक काढण्यात आली यावेळी सारा परिसर सियावर रामचंद्र की जय प्रभू श्री हनुमान की जय जय श्रीराम जय बजरंग या गगनभेदी जय घोषात मिरवणूक मार्गस्थ झाली टोलवीच्या आकर्षक लाईट शोच्या माध्यमातून हनुमान जयंतीची मिरवणूक लक्ष वेधून घेत होती शहरातील विविध श्री हनुमान जन्मोत्सव मंडळाच्या वतीने बग्गीमध्ये विराजमान केलेले श्री हनुमान यांचे आकर्षक पूर्ती आणि प्रतिमा लोभस भासत होती तसेच मोठ्या स्वरूपात विक्राळ रूप घेतलेले श्री हनुमान देखील यावेळी प्रमुख आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले होते हनुमान आणि रामगीतांवर रुणाईने ठेका धरला तसेच साईबाबा चौक आणि बोल्ली मंगल कार्यालय परिसरात स्टँडिंग शोच्या माध्यमातून मिरवणुकीस रंगत आणण्यात आली यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता तस्य बहु जाना